Hello friends, zanzanit recipe चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील एक फेमस नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत, तो म्हणजे misal pav. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण इथे कडधान्य घेतलीत, मूग, मटकी, चवळी, चणे, काळे वाटाणे, सर्व मिक्स कडधान्य आपण घेतले. त्यांना आपण भिजवून मोड आणलेले आहेत. तर आपण आता एका कुकरमध्ये दोन टेबलस्पून ऑइल घेतले. तेलामध्ये दोन टीस्पून राई आपण टाकले,
दीड टीस्पून दीड टीस्पून जिरं टाकलं आपण. मग आपण ना कढीपत्त्याची पानं धुवून घेतली सात आठ, ती पण टाकणार आहे. आणि अर्धा कांदा आपण बारीक चिरून घेतलाय तो टाकायचा आपल्याला. तर आपला अर्धा बारीक कांदा कापलेला आहे तो टाकून घेऊया. अर्धा टीस्पून हळद टाकूया आणि हिंग टाकायचा, पाव चमचा आपण हिंग टाकलाय. आता आपण ह्याच्यावरती आपले जे कडधान्य आहेत धु ती धुतलीत आपण ती टाकायची. मोड आणलेली आपण जी कडधान्य घेतली, नुसती मटकी किंवा नुसते वाटाणे असंही घेऊ शकता. मी मिक्स घेतले. जेव्हा आपल्याकडे बरेच वेळा थोडे थोडे कडधान्य शिल्लक राहतात ना डब्यामध्ये, तेव्हा अशी उसळ बनवायची मिक्स कडधान्याची, मस्तपैकी एकदम, म्हणजे कडधान्य पण पूर्ण संपतात. छान मिक्स करून घेऊया आपण. आपण कुकरला ना शिटी लावून वाफवायला ठेवणार आहे कडधान्य. थोडंसं आपण आता तेलावर मार पाणी टाकून घेऊया. मी मो मूग पण मोड आणून टाकले त्याच्यामध्ये, तुम्हाला हवं ते कडधान्य तुम्ही यूज करू शकता. आता आपण मस्त मिक्स करून घेऊया. आता दोन टीस्पून मीठ घेते मी, छानपैकी मिक्स करूया. आता आपण पाच मिनिटं झालीत हे कडधान्य तेलावर मारलेलं आपण पाच मिनिटं, हे बघा. आता आपण याच्यात पाणी ॲड करूया. आता मी एक ग्लास पाणी ॲड करते इथे. आपण कुकर लावून शिजवून घेऊया कडधान्य. मटकी असती ना तर लवकर शिजली असते, पण आपल्याकडे आता काय काय आहेत, वाटाणे बिटाणे सर्व आहे ना, त्याला थोडं टाइम लागेल. तर आपण आता झाकण लावूया कुकरचं. मिसळचे जे कडधान्य आपण वाफवून घेतलेलं त्या कुकरला तीन शिट्ट्या झाल्या, तर मी ते कडधान्य बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता आपण ना मिसळसाठी एक मसाला तयार करणार आहोत. मी सगळे एक एक टेबलस्पून घेतलेलं आहे इकडे. तर मी इथे धणे घेतलेत एक टेबलस्पून, ते पहिले टाकूया. जिरं घेतले एक टी टेबलस्पून, इथे काळी मिरी घेतल्यात दहा बारा, लवंग घेतल्यात मी तीन चार, एक फूल घेतलंय स्टार फूल, दालचिनीचा एक तुकडा घेतलाय आणि हे लास्टला आपण टाकूया, म्हणजे भाजताना थोडंसं भाजून आपल्याला घ्यायचंय, जास्त नाही, थोडंसं. आता आपण ह्याच्यामध्ये तीळ आणि खसखस टाकूया एक एक टेबलस्पून, कारण खसखस आपली लगेच भाजली जाते म्हणून लास्टला टाकली, नाही तर करपून जाईल. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईत आता आपण एक टेबलस्पून तेल घेऊया. आता एक टेबलस्पून तेलामध्ये आपण खोबरं घेतलंय, सुकं खोबरं. तुम्हा मी किती घेतलंय माहिती आहे, अर्धी कवड घेतले ही, त्याचे काप करून घेतले, ते तळायला टाकायचे. त्यातच मी पंधरा वीस पाकळ्या लसूण घेतलाय, आळं घेतलंय एक इंचापेक्षा जास्त, एक मोठा कांदा उभा चिरून घेतलाय. गॅस आपण एकदम स्लो केलेला आहे.
दोन टोमॅटो आपण इथे कापून टाकलेले आहेत.
थोडीशी कोथिंबीर पण टाकूया. तर आता आपण ना एक लोटा पाणी गरम करून घेऊया. आता मी इथे कढईमध्ये ना दोन टेबलस्पून ऑइल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ना थोडा कांदा टाकणार. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया इथे.
तेलामध्ये आपण दहा पंधरा कढीपत्त्याची पानं टाकली.
गॅस स्लो ठेवूया, थोडा हिंग टाकूया.
आपण जे सुके मसाले भाजलेले त्यांची आणि कांदा खोबरा टोमॅटोची जी पेस्ट बनवली आपण ती टाकून घेऊया. आपण आपण एकत्रच वाटून घेतलं सर्व.
चांगली परतून घ्यायची आपल्याला तेलावर. तर आता आपण सगळी पेस्ट टाकून घेऊया आणि छान परतूया. गॅस फास्ट करूया. गॅस आपण फास्ट करून घेतलाय. छान तेलावर आपला परतायचं आहे. आता छानपैकी भाजून घेतलेलं आहे. आता आपण एक दोन
आपण इथे तीन टीस्पून लाल मिरची पावडर टाकली आणि दोन टीस्पून आपला घरगुती मसाला जो आहे तो टाकायचा आहे.
अर्धा टीस्पून आपण हळद टाकली. आता आपण गरम पाणी जे करून घेतलेलं ते ऍड करूया इथे. मसाला आपला भाजून झालाय.
मसाल्याने बाजूनी तेल सोडलंय म्हणजेच समजायचं की मसाला चांगला भाजला गेलाय. आता गरम पाणी टाकायचं आहे आपण एक ग्लास, जे मगाशी आपण गरम केलेलं होतं.
त्याच्या पहिले थोडा मसाला माझा शिल्लक होता तो ॲड करते मी. तुम्हाला पाणी किती लोकांच्या हिशोबाने हवं आहे तेवढं तुम्ही ॲड करा.
एक टेबलस्पून गरम मसाला ॲड केला आहे, घरगुती गरम मसाला असतो तो ॲड केला आहे आपण.
मीठ मी अंदाजे टाकते एक टेबलस्पून. कडधान्य आपण सगळे ॲड केली, ही बघा.
तर उसळ जी आहे तिला छान उकळी येते, त्यात मी थोडासा गूळ ॲड केला. तुम्हाला हवं तर टाका, ऑप्शनल आहे.
झाले आपली उसळ, हे बघा.
छानपैकी सुंदर कलर आलाय आपल्या उसळीला. तर आता आपली झालेली आहे उसळ, आपण सर्व करूया. छानपैकी आपण प्लेटमध्ये पहिले जी आपण कडधान्य वाफवली, कडधान्याची जी उसळ बनवली ती सर्व केली. त्याच्यावरती तर्रीदार रस्सा आपण सर्व केला. बाजूला आपण जे फरसाण असतो तो ठेवला आहे. एका एका साईडला आपण कांदा टोमॅटो दिला आहे आणि मधल्या ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ठेवले, लिंबू ठेवला आहे. पावांबरोबर आपण ही misal pav जो आहे आपला तो आपण सर्व केलेला आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपीला फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.